मित्रांनो, आपला मोबाईल फास्ट चालत नाही. कोणतेही पोर्टल जर ओपन केले आपण तर खूप लोड घेतो. कोणताही व्हिडिओ लवकर डाउनलोड होत नाही. इंटरनेट खूप स्लो चालते. तर मित्रांनो, घाबरू नका, मी तुम्हाला एक जबरदस्त ट्रिक सांगतो, त्यामुळे तुमच्या मोबाईलची स्पीड नक्की वाढेल. त्यासाठी आपल्याला आपल्या गुगलची आणि क्रोमची हिस्ट्री डिलीट करायची आहे. हिस्ट्री कशी डिलीट करायची आपल्या मोबाईलमधून ते मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगतो. त्यासाठी क्रोम ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन झाल्यावर या उजवीकडील कोपऱ्यामध्ये वरती तीन डॉट आहे, त्यावर क्लिक करा. इथे बघा हिस्टोरी दिसत आहे, त्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा डिलीट ब्राउजिंग डाटा यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा इथे ऑल टाईम आहे, इथे या छोट्या ॲरोवर क्लिक करून बघा लास्ट पंधरा minute, last hour, last last twenty four hour, last seven days, last four week हे न निवडता ऑल टाईम हे ऑप्शन निवडा. ओके, त्यानंतर हे सर्व चेकबॉक्स आहेत, ह्या चेकबॉक्सवर क्लिक करून घ्यायचं. फक्त सेव्ड पासवर्ड यावर क्लिक करू नका, कारण तुम्ही महत्त्वाचे पासवर्ड गुगल क्रोमवर सेव्ह केलेले असतात, ते डिलीट होतील, तर ते सेव्हच राहू द्या. त्यानंतर डिलीट डाटा यावर क्लिक करा. त्यानंतर डिलीटवर क्लिक करा. आता आपल्याला वाटत असेल आपली पूर्ण हिस्टोरी डिलीट झाली असेल, तर मित्रांनो आपली हिस्ट्री डिलीट झालेली नाही. यानंतर पूर्ण बॅक या. आता आपल्याला पूर्ण हिस्ट्री डिलीट करण्यासाठी गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये जा. त्याच्यानंतर उजव्या कोपऱ्यात वरती आपल्या ईमेलच्या डी पीचा फोटो किंवा आपल्या नावाचे पहिले अक्षर किंवा आपल्या नावाचे पहिले अक्षर किंवा आपला फोटो लावलेला असेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर बघा सर्च हिस्टोरी या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथे खाली डिलीट ऑप्शन येते, यावर क्लिक करून डिलीट ऑल टाईम यावर क्लिक करा आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर डिलीटवर क्लिक करा आणि गॉट इटवर क्लिक करा. अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या मोबाईलमधील सर्व ब्राउजिंग हिस्ट्री डिलीट केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास TECHGURU SHANKAR या चॅनलला जरूर फॉलो करा. धन्यवाद.